कसं काय मजेत ना? मजेत असायलाच पाहिजे. मित्रांनो, मी प्रमोद दिगंबर कसवणकर पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या आवडत्या लाडक्या यूट्यूब चॅनल कसं काय मजेत नाही यामध्ये. तर मित्रांनो, मागे आपण एक व्हिडिओ केला. लास्ट व्हिडिओमध्ये आपण आपल्या इकडे बागेमध्ये जे पाण्याचं ऑटोमायझेशन केलेलं त्याविषयी आपण थोडी माहिती दिली आणि त्यात विचारलेलं तुम्हाला की तुम्हाला ह्या ऑटोमायझेशनविषयी माहिती पाहिजे का, तर काही सबस्क्रायबर आहेत त्यांना ती माहिती हवी आहे, त्यासाठी आपण त्या मशीनची माहिती आपण त्यांना देणार आहोत. चला तर मित्रांनो, हे बघा आपण विहिरीकडे आलेलो आहोत. संध्याकाळची वेळ आहे. ॲक्च्युअली आता एक दोन दिवसामध्ये मुंबईला जायचं, तर बोललो आपण हा व्हिडिओ करून घेऊया. हे बघा, तर हे इकडे आपलं आपण हे युनिट लावलेलं आहे, LEYDEN कंपनीचं युनिट आहे. तर त्याची मी लिंक देतो तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या खाली सबस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक असेल, त्याच्यावरनं तुम्ही ती लिंकवर जाऊन खरेदी करू शकता. हे LEYDEN कंपनीची मशीन आहे. या मशीनमध्ये काही रॉकेट सायन्स नाही आहे. त्याच्यामध्ये आपण काय केलेलं आहे बघा, इथून मेन आहे हे, या मेनमधनं आपण सप्लाय हे बघा ग्रीन अँड ब्लू आपण मशीनला दिलेलं आहे. आणि इकडे थांबा, दाखवतो तुम्हाला एक मिनिट. इथे मुद्दा म्हणजे मी टायमिंग देऊन ठेवलेलं आहे. हां, हे बघा इकडे असा हा सप्लाय दिलेला आहे, दिसतंय तुम्हाला. त्या आणि त्या व्यतिरिक्त हे बघा मेनमधनं ह्याच्यामध्ये गेलेलं आहे सप्लाय आणि त्याच्यानंतर दोन वायर गेले आहेत त्या सरळ आपल्या पंपाला गेलेले आहेत. ओके, पंपाला कनेक्शन गेलेलं आहे आणि एक लगभग वन पॉईंट फाय एच पीच्या पंपापर्यंत हे सपोर्ट करते मशीन. ओके, ह्याच्यात पण कॅपॅसिटी आहे, मॅक्झिमम कॅपॅसिटीवाली हीच आहे. तर ह्याच्यामध्ये असा हा टायमर वगैरे आहे त्याच्यामध्ये. ह्याच्यामध्ये आता ऑटो आणि बायपास पहिला हे सेटिंग तुम्ही समजून घ्या. ह्याच्यामध्ये तुम्हाला ऑटो म्हणाल तर आता ऑटोमॅटिक टायमर जो आपण लावलेला आहे, हा बघा हा टायमिंग त्याच्यावर मी लावलेला आहे, दुपारी चार ते पाच आणि सकाळी नऊ ते साडेनऊ पर्यंत, नऊ वीस पर्यंत हे ऑटोमॅटिक पाणी लागतं, त्याला तुम्हाला काही करावं लागत नाही. तर आता तुम्हाला बायपास म्हणजे तुम्हाला डायरेक्टली पाणी लावायचं असेल तर बायपासवर जायचं, हे बघा स्टार्ट करायचं, पाणी चालू झालेलं आहे बघा, ग्रीन लाईट लागली, पाणी चालू झालेलं आहे बघा, इकडे पाणी चालू झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता इकडे. हे बघा पाण्याचा आवाज येतोय, हे बघा इकडे पाणी तुम्हाला दाखवतो, हे बघा पाणी चालू झालेलं आहे. हे बघा मित्रांनो, बागेमध्ये आता आपण हे नळ योजना केलेली आहे, म्हणजे पायपिंग केलेली आहे, ही पण आपण स्वतः केलेली आहे संपूर्ण पायपिंग. म्हणजे इकडे आल्यानंतर आपण सगळे रोल प्ले करतो, प्लंबर, इलेक्ट्रिशियन, एव्हरीथिंग, म्हणजे जेवढं आपल्याला माहिती आहे तेवढं.
नारळ पडले तर नारळ गोळा करायला पाहिजेत. अननसं पण आता मोठी झाली आहेत, काढायला झाली आहेत ती. अजून एक दहा दहा ते पंधरा दिवसानंतर ते काढायला हरकत नाही अननसं काढून मग ते मस्तपैकी खायची. एक मिनिट दाखवतो तुम्हाला. नारळ पडलेत ते पहिला घेऊया. गुडगुडे नारळ आहेत, गुडगुडे नारळ म्हणजे सुके नारळ आहेत, त्याचं आपण सुकं खोबरं करतो. ओके, अशा पद्धतीने सगळ्या नारळांच्या मुळात, केळीच्या मुळात आपण पाणी सोडलेलं आहे केळ्यांचे. हे बघा, हे काय काय बाबांनी आमच्या जुगाड केलेले आहेत. <laughs> मी फक्त नारळांना सोडलेलं पाणी, पण त्यांनी मग केळींच्या पण मुळात सोडलेलं आहे. हे बघा, सुपारींच्या मुळात सोडलेलं आहे. हे बघा, आता तुम्हाला ना सेटिंग्स दाखवतो त्या मशीनच्या. चला तर मित्रांनो ना, ॲक्च्युली मशीन आहे ना, त्याला कुठलाही तुम्हाला पॉवर सप्लाय म्हणजे जो आपण इलेक्ट्रिकचा जो पॉवर सप्लाय आहे त्याच्यावरच चालते. आणि त्याच्यामध्ये जो टायमर आहे ना, तो त्याच्यामध्ये ऑलरेडी लिथियम बॅटरी आहे त्या मशीनमध्ये. त्यामुळे तो तुम्ही एकदा टायमर फीड केलात तर तो टायमर फिक्स राहतो. आणि ॲक्च्युअल बघायला गेलात ना तर त्या बॅटरीचं पण लाईफ दीड ते दोन वर्ष आहे. आणि ती चार्ज होते मा माझ्या मते बॅटरी. एक्झॅक्टली मला तेवढी पूर्ण माहिती नाही, पण चार्ज होते, मी असं वाचलं त्याच्या मॅन्युअलमध्ये. पण ती बॅटरी चार्ज होत राहते, त्यामुळे असंच ती बॅटरी लवकरात लवकर का तुम्हाला जर लागत नाही रिप्लेसमेंट करायला, दीड ते दोन वर्ष. आता मला दोन तीन महिने झाले एकदम ॲक्युरेट चालली आहे मशीन, काही बॅटरीचा प्रॉब्लेम नाही त्याच्यामधल्या. ओके, चला तर मशीनाचा तुम्हाला मशीनचे एक्झॅक्ट सेटिंग्स दाखवतो. तर मित्रांनो, आता तुम्ही बायपास मोड बघत होतात, बघा बायपास म्हणून त्याच्यामध्ये आलेलं आहे आणि ही ग्रीन लाईट म्हणजे मशीन ऑन आहे. आता आपण हे बघा स्टॉप करणार आहोत. ओके, आपण ही मशीन आता स्टॉप केलेली आहे. ओके, ग्रीन त्याचा जो लाईट होता तो बंद झालेला आहे. इकडे ग्रीन लाईट होता म्हणजे मशीन बंद झालेली आहे. बायपास मोड अजूनही आहे, तो आपल्याला ऑटोवर टाकूया. हे तुम्हाला जस्ट मी मॅन्युअल म्हणजेच बायपास हा जो मोड आहे तो दाखवला. हा मॅन्युअल मोड, तुम्हाला मॅन्युअली जर मशीन ऑपरेट करायची असेल तर. आता आम्ही ऑटोवर टाकलेला आहे, दिसतंय तुम्हाला. आता बघा तुम्हाला सेटिंग्स दाखवतो याच्यामध्ये. ह्याच्यामध्ये सेटिंग्स कशा कशा आहेत बघा. हे बघा टाइम वन, हा बघा, हा आपण चेंज करायचा असेल तर प्लस मायनस करायचं. सोळा म्हणजे चार वाजताचा टायमिंग आहे, तो मी चेंज नाही करत आहे. बघा सोळा आता अवर्स आहेत, हे मिनिट्स आहेत. ओके, अशा पद्धतीने आहे, मी काही चेंजेस करत नाही आहे. डन, हा जेव्हा सेट होतो. ओके, कळलं तुम्हाला? म्हणजे एका तासाचा केलेला आहे, सोळा ते सतरा हा टाइम वन झालेला आहे आपल्याला, टाइम वन सेट झालेला आहे. असेच तुम्ही याच्यात अजून जवळजवळ पंधरा टाइम सेट्स करू शकता. अशा पद्धतीने एकदम सेप, अगदी अगदी सोपं आहे बघा, सेव्ह झालेलं आहे, एकदम सोपं ऑपरेटिंग करणं, कळलं ना तुम्हाला. आणि अजून तुम्हाला डिटेलमध्ये याची माहिती पाहिजे असेल तर तुम्हाला फक्त मी ह्याचा टायमर कसा सेट करायचा तो पण व्हिडिओ दाखवेन. आणि तो जर तुम्हाला बघायचा असेल तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये दाखवा, म्हणजे मी तुम्हाला याच्यात अजून काय काय सेटिंग्स आहेत त्याचा सेपरेटली व्हिडिओ दाखवेन.
ओके, आता हे तुम्हाला कळलेलं आहे का? हे आता दररोज मी आता दुपारचं चार ते पाचचं टायमिंग लावलेलं आणि सकाळी नऊ ते साडेनऊ म्हणजे सकाळचा अर्धा तास टायमिंग लावलेला आहे मशीन्सला. ओके, ठीक आहे, चला. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की सांगा. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, बाय.